त्या आईच्या पाया पडले ना, आईला सांगू लागले, आई 100% देवाला मी मान्य करत नव्हतो, देव आहे मला मान्य नव्हतं, देव डोळ्याने दिसत नाही, जी गोष्ट डोळ्याने दिसत नाही तिला मी का मान्य करावं? आतापर्यंत लाखो लोकांचे प्राण मी वाचवले, लाखो लोकांचा मी त्या ठिकाणी जीव वाचवलाय. पण ऐक ना, ज्या देवाला मी मान्य करत नव्हतो त्या देवाचं अस्तित्व मला आज माहिती झालं. ज्या नीतू मांडकेचा भेटण्यासाठी तू प्रार्थना करते ना, तो नीतू मांडके आज तुझ्या द्वारावरती चालत आला. याला देवाची महिमा म्हणतात. ऐका, तुम्हाला सुंदर उदाहरण सांगेल. देव आहे न ऐकलेला प्रसंग ऐका. नीतू मांडके सर्वांना माहिती आहे? माहिती आहे? नीतू मांडके सर्वांना माहिती आहे? माहिती असेल नसेल ऐका. हृदयरोग तज्ञ असणारे, मुंबईमध्ये असणारे नीतू मांडके, ज्यांनी बाळासाहेब ठाकरे आपले हे हा बाळासाहेब ठाकरेचं त्यांनी हृदयरोगावरती ज्यांनी रिसर्च केला, हृदयरोग त्यांनी ज्यांचा बरा केला, अशी असणारे कोण? नीतू मांडके. देव आहे, देव दिसेल. ऐका, हृदयरोग असणारे नीतू मांडके मुंबईमध्ये त्यांची इतकी ख्याती आहे, देशभरात त्यांची ख्याती आहे. देशाच्या बाहेर नीतू मांडके म्हटल्याच्या नंतर मुंबईला राहणारे हृदयरोग तज्ञ असणारे नीतू मांडके सर्वांना माहिती होते. परंतु त्यांच्या जीवनामध्ये एक गोष्ट होती दादांनो, ते देवाला मानत नव्हते. ते म्हणायचे देव नाही आहे, सर्व विज्ञान या ठिकाणी चालवत आहे, विज्ञान आहे म्हणून हे जग चालतंय. देव दिसत नाही, जो डोळ्याने दिसत नाही त्याला देव म्हणायचं नाही. जे माझ्या डोळ्याने मला दिसते ते मी मान्य करतो. हा देव आहे तर कुठे आहे असं कोण म्हणायचं? नीतू मांडके. देव, त्यांना 100% देवावरती विश्वास नव्हता. देव नाही, देव नाही. लोक म्हणायचे अहो डॉक्टर साहेब देव आहे, ते म्हणायचे देव नाही. देव जो डोळ्याने देव असता तर डोळ्याने आम्हाला दिसला असता. जी गोष्ट डोळ्याने दिसते त्याच्यामध्ये देव, तो देव, आणि तो देव दिसत नाही म्हणजे तो त्या ठिकाणी देव नाही आहे. कोण म्हणायचं? नीतू मांडके. जगामध्ये ख्याती आहे, जगामध्ये नाव आहे, परंतु एक वेळचा प्रसंग त्या नीतू मांडकेला त्या ठिकाणी राज्य पुरस्कार त्यांना ठरवला. तुम्हाला राज्य पुरस्कार आम्ही देणार आहोत, तुम्हाला दिल्लीला उद्या सकाळी यावं लागेल. कुठं? दिल्लीला.
राज्य पुरस्कार त्यांना प्राप्त झाला, पुरस्कार जाहीर झाला आणि दिल्लीच्या दिशेने नीतू मांडके त्या ठिकाणी विमानामध्ये बसले. विमानामध्ये बसून नीतू मांडके निघू लागले. ज्याप्रमाणे त्यांना देव मान्य नव्हता तसा माझ्या भगवान परमात्म्याला देखील नीतू मांडकेचा पुरस्कार मान्य नव्हता. देवाने त्या ठिकाणी ते विमानामध्ये काहीतरी खराबी केली. ज्या ठिकाणी विमान उतरत नाही त्या ठिकाणी विमान उतरवलं आणि त्या ठिकाणी सांगितलं की तुम्हाला यापुढचा प्रवास गाडीने करावा लागेल. हा नीतू मांडके ज्याला देव मान्य नाही, हा नीतू मांडके एका गाडीमध्ये बसला. 1, 2, 3, 10, 15, 100 किलोमीटर वरती गाडी गेली आणि देव आहे तो करतो महा करतो अन्यथा करतो, जगाचा मालक आहे. रास्ता भटकले नीतू मांडके आणि रास्ता भटकल्याच्या नंतर नीतू मांडकेच्या लक्षामध्ये आलं की मी हा रास्ता मी भटकलेला आहे. ड्रायव्हरला सांगितलं आपण रास्ता भटकलेला आहोत, म्हणून त्या ठिकाणी एखाद्या घराच्या दिशेनं पाऊस चालू आहे, विजांचा कडकडाट होतोय, पुढे जाऊ शकत नाही. आणि हा नीतू मांडक्याने विचार केला, जीव जर माझा त्या ठिकाणी वाचला तर मी पुन्हा राज्य पुरस्कार प्राप्त करेल. या अनुषंगेनं एक कुटिया लांब दिसली आणि त्या ठिकाणी ड्रायव्हर त्या कुटियाच्या दिशेने नीतू मांडकेची गाडी घेऊन गेला. कुटिया समोर गाडी लावली आणि त्या कुटियामध्ये एक आई आपल्या पाळण्यामध्ये भगवान श्रीकृष्णाची प्रतिमा ठेवून त्या बाळाला झोका देत होते. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. नीतू मांडक्याने त्या ठिकाणी वाजवलं, कुटिया वाजवली आणि कुटिया वाजवल्याच्या नंतर त्या ठिकाणी ती आई बाहेर आली. नीतू मांडकेचं त्या ठिकाणी विचारलं नाही कोण आहे, आश्रय दिला. घरामध्ये नीतू मांडके आले. त्या बाईने त्या ठिकाणी पाळण्यामध्ये पडलेले एक सुंदर भगवान परमात्म्याची प्रतिमा आणि त्या पाळण्यामध्ये देवाचं भजन करू लागले. ऐकावं वाटत नव्हतं, देव मान्य नव्हता नीतू मांडक्यांना. हृदयरोग तज्ञ असणारे, मुंबईमध्ये हृदयरोग तज्ञ असणारे, गुगलवरती सर्च मारा नीतू मांडके, तुम्हाला कळेल. आताची घटना आहे, पुस्तकातली घटना नाहीये, ग्रंथातली घटना नाहीये, सत्य परिस्थिती आहे. नीतू मांडक्यांना 100% देव मान्य नव्हता आणि भजन कानावरती आलं, परंतु ऐकावं वाटत नाही, परंतु आश्रयाने त्या ठिकाणी राहिलेलं आहे, ऐकावं लागलं कानावरती.
आणि मग नाव विचारलं नाही, परंतु कोणीतरी संकट परिस्थितीमध्ये आमच्या द्वारावरती आलाय, त्याला आश्रय दिलं पाहिजे. म्हणून त्या ठिकाणी घरामध्ये आले आणि सांगितलं नीतू मांडकेला, साहेब तुम्ही कोण आहात मला माहीत नाही, पण एक अतिथी घरामध्ये आल्याच्या नंतर त्या ठिकाणी त्याचं आदरातिथ्य करणं हे गरजेचं आहे. घरामध्ये घेतलं, चहा ठेवला आणि चहा ठेवल्याच्या नंतर पुन्हा चहा उकळेपर्यंत 2-5 मिनिटं चहाला वेळ लागेल म्हणून पुन्हा त्या पाळण्यामध्ये देवाचं नाव करू लागले, श्रीकृष्ण गोविंद. देवाच्या भक्तीमध्ये इतक्या मग्न झाले, समजेना चहा उतू गेले. पुन्हा नीतू मांडकेकडे आले. नीतू मांडकेला सांगू लागले, साहेब काही चिंता करू नका, मी तुमच्यासाठी पुन्हा त्या ठिकाणी चहा ठेवतो. आता मात्र नीतू मांडकेला राहवलं नाही. नीतू मांडके त्या बाई समोर आल्या, बाई मी तुम्हाला एक प्रश्न विचारतोय. ती बाई सांगू लागली, मी अनोळखी आहे आणि अनोळखी माणसाला तुम्ही का प्रश्न विचारतात? परंतु त्या ठिकाणी सांगू लागली की नीतू मांडके विचारू लागले, या पाळण्यामध्ये कोण आहे? तेव्हा सांगू लागली, या पाळण्यामध्ये भगवान श्रीकृष्ण आहे. आणि पुन्हा त्या नीतू मांडकेने प्रश्न केला, अगं मी बघतोय तू या पाळण्यामध्ये त्या देवाला झोका देते आणि तुझं लेकरू त्या ठिकाणी रडतंय, तुला ते दिसत नाही? अरे जो दिसत नाही त्याची तू सेवा करते, त्याला पाळण्यात झुलवते, अरे ते रडतंय ते बाळ, त्याला पाना पाजव, अरे तुझ्या दुधाची गरज आहे त्याला, ज्याची गरज आहे तू ते कर ना. बाळाला सोडून त्या देवाला न दिसणाऱ्या मूर्तीमध्ये देव बघते, लाज वाटायला पाहिजे तुला, नीतू मांडके म्हणू लागल्या. आणि त्या ठिकाणी ती आई सांगू लागली, महाराज हा साहेब तुम्ही मला सांगू नका, मला माहिती आहे काय गरज आहे, माझ्या बाळाला माझ्या दुधाची गरज आहे हे मलाही माहिती आहे, परंतु जे बाळ तुम्हाला बाजेवरती पडलेलं दिसतंय ना, या बाळाला हृदयरोग झालेला आहे आणि हा हृदयरोग मी असं ऐकलंय मुंबईमध्ये कोणीतरी नीतू मांडके नावाचा हृदयरोग तज्ञ आहे, माझी परिस्थिती इतकी बिकट आहे, मी त्यांना घेऊन जाऊ शकत नाही, माझ्याकडे पैसा नाही, माझी गरिबी आहे, मी त्या ठिकाणी त्याला घेऊन जाऊ शकत नाही, माझ्याकडे तेवढं सामर्थ्य नाही, दुसऱ्याच्या घरी राब राब राबते मी, आणि या बाळाचं माझे पतीही माझ्या आता राहिलेले नाहीये, मला सोडून माझे पती निघून गेले, आणि म्हणून त्या ठिकाणी मी देवाला पाळणा का झुलवते माहिती आहे? दररोज ते पाळणा झुलवते आणि त्या देवाला प्रार्थना करते, प्रभू मी नीतू मांडकेपाशी जाऊ शकत नाही रे, असा कोणीतरी धाड की तो नीतू मांडक्यांकडे मला घेऊन जाईल, असा कोणीतरी धाड, म्हणून दररोज त्या पाळण्याला झुलवते आणि देवाला प्रार्थना करते.
आता मात्र नीतू मानकेंच्या डोळ्यामधून अश्रू वाहू लागले. याला 100% देव मान्य नाही असा रडू लागला. का रडू लागला माहितीये? त्यांनी देवाचं पाय नाही पडलं, त्या आईच्या पाया पडले ना आईला सांगू लागले, आई 100% देवाला मी मान्य करत नव्हतो, देव आहे मला मान्य नव्हतं, देव डोळ्याने दिसत नाही, जी गोष्ट डोळ्याने दिसत नाही तिला मी का मान्य करावं? आतापर्यंत लाखो लोकांचे प्राण मी वाचवले, लाखो लोकांचा मी त्या ठिकाणी जीव वाचवलाय. पण ऐक ना, ज्या देवाला मी मान्य करत नव्हतो त्या देवाचं अस्तित्व मला आज माहिती झालं. ज्या नीतू मांडकेचा भेटण्यासाठी तू प्रार्थना करते ना, तो नीतू मांडके आज तुझ्या द्वारावरती चालत आला. याला देवाची महिमा म्हणतात. देव आहे, देव चराचरामध्ये आहे. माझ्या भगवान परमात्म्याचं अस्तित्व त्या ठिकाणी संपूर्ण त्या ठिकाणी चराचरामध्ये वसलेलं आहे.